शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यातील तापमान वाढल्यामुळे पिकावरती त्याचा विपरीत परिणाम होताना दिसून येत आहे. प्रामुख्याने पिकामध्ये दुपारच्या उन्हामध्ये जे तापमान खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं असतं त्या अवस्थेमध्ये पिकाची जी पानं आहेत याच्या वाट्या त्या ठिकाणी आपल्याला झालेल्या दिसतात. त्याचबरोबर पिकावरती ताण आलेला दिसतो, फुलगळ फळगळ ही समस्या चालू होताना दिसते. कारण पिकाला जर ताण निर्माण झाला तर त्याच्यावरती असलेले जे फुलं आणि फळं आहेत त्याला संपूर्ण फुलाचं रूपांतर फळामध्ये त्या ठिकाणी पिकाला करता येत नसल्यामुळं पीक स्वतःहून त्याच्यामधील काही फुलं किंवा फळं गळ करून टाकत असतं. तर त्याच्यावरती ताण येऊ नये आणि आपलं जे उत्पादन आहे हे कमी होऊ नये याच्यासाठी आपल्याला उपाययोजना करणं गरजेचं आहे. याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे पिकामध्ये जे काय जे काय पानामधून बाष्पीभवन होत असतं ते कमी होईल अशा पद्धतीचे काही घटक आपल्याला मार्केटमधून आणून त्याच्यावरती फवारणी करावी लागणार आहे. आणि त्याचबरोबर पिकामध्ये आलेला जो ताण आहे तो देखील कमी करण्यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Yuva Shetkari या शेतीविषयक आधुनिक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर Digital Yuva Shetkari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, ग्रीन मिरॅकल या नावाने मार्केटमध्ये तुम्हाला एक टॉनिक मिळेल ज्याच्यामध्ये अँटी ट्रान्सपरंट आणि अँटी ट्रेस अशा पद्धतीने काम करणारे घटक त्याच्यामध्ये उपलब्ध आहेत. अँटी ट्रान्सपरंट म्हणजे जे काही पिकामधून बाष्पीभवन ही प्रक्रिया होत असते तर तिला नियंत्रण करण्यासाठी ग्रीन मिरॅकल हे टॉनिक त्या ठिकाणी काम करणार आहे. त्याचबरोबर अँटी ट्रेस देखील हे आहे, म्हणजे पिकावरती जो ताण आलेला आहे तो कमी करण्यासाठी देखील हे प्रामुख्याने काम करतं. दोन प्रक्रियावरती महत्त्वाचं काम करतं, अँटी ट्रान्सपरंट म्हणून आणि अँटी ट्रेस म्हणून. उन्हाळ्यात पिकावरती जो ताण आलेला असतो तो कमी करण्यासाठी हे फायदेशीर ठरतं. अन्नद्रव्यांची जे अपटेक कमी झालेला असतो पिकाचा, जमिनीमधून जे मुळाद्वारे पीक अन्नद्रव्यांचं अपटेक करत असतं तर ते अपटेक वाढवण्यासाठी देखील हे टॉनिक काम करतं. त्याचबरोबर फळांची टिकवण क्षमता वाढवण्यासाठी काम करतं. बाष्पीभवन जी प्रक्रिया असते ती कमी करण्यासाठी काम करतं. अशा पद्धतीने एक जबरदस्त काम करणारं ग्रीन मिरॅकल या नावाने मार्केटमध्ये तुम्हाला हे टॉनिक मिळेल. शेतकरी मित्रांनो, याच्यामधील घटक जर तुम्ही पाहिला तर लाँग चेन फॅटी अल्कोहोल हा घटक याच्यामध्ये उपलब्ध असतो, जो की पिकामध्ये अँटी ट्रान्सपरंट आणि अँटी ट्रेस म्हणून पिकामध्ये काम करतो. बनवण्याची याची प्रक्रिया बघितली तर नॉन इडिबल व्हेजिटेबल ऑइलपासून बनवलेलं हे असतं. याची जर फवारणी तुम्ही पिकावरती केली तर पिकावरती असं पानावरती कोटिंग त्या ठिकाणी केल्यासारखं होतं आणि कोटिंग केल्यामुळे पिकामधून जी काही बाष्पीभवन प्रक्रिया जास्त प्रमाणात होत असते ऊन तापमान वाढल्यामुळे ती नियंत्रणात येते आणि पीक दुपारच्या पाऱ्यात देखील आपल्याला हिरवेगार दिसते. त्याचबरोबर तुम्ही सिलिकॉनचा देखील याच्यासोबत वापर करू शकता. त्याचबरोबर पोटॅश या अन्नद्रव्याचा देखील वापर करू शकता. पोटॅश हे अन्नद्रव्य देखील उन्हाळ्यात तापमान जर वाढलं असेल तर पिकामध्ये जी रोगप्रतिकारक क्षमता असते ती वाढवण्यासाठी काम करतं. आता याचं महत्त्वाचं प्रमाण किती असणार आहे ते आपण पाहू. एका लिटर पाण्यासाठी दो अडी दोन ते अडीच मिली घेऊन तुम्ही याची फवारणी करू शकता किंवा एका एकरमध्ये दोनशे लिटर पाण्यामधून तीनशे ते पाचशे मिली घेऊन तुम्ही पिकावरती याची फवारणी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.